नमस्कार मी कादंबरी कवी कुसुमाग्रजांची एक सुंदर कविता पावसात आला कोणी कपडे होते कर्दमले क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून गंगा माई पाहून आधी गेली घाटात राहून माहेर वाशिंग पोरी सारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिम पोरी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी खचली चूल विजली होते नव्हते नेले।, नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी खरेटे प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी खरेथे कारभार निला घेऊन सांग सर आता लढतो आहे कारभार नीला घेऊन संगे सर आता लडतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ करतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कना मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसतं लॉड म्हणून पाठीवरती हात ठेवून नुसतं लॉड म्हणून धन्यवाद